जय शिवराय मित्रांनो, मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी आकाश वाघ आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आपल्या व्हिडिओचा पहिला प्रिव्ह्यू पाहून घेऊया, कारण प्रिव्ह्यू एकदम जबरदस्त झालेला आहे. मी तुम्हाला एक आपले स्वतःचे जे नाव आहे ते थ्री डीमध्ये एडिट कशी करायचे हे तुम्हाला शिकवलेलं आहे व्ही एन या ॲप्लिकेशनमधून. तर मित्रांनो, चला आपण पहिले प्रिव्ह्यू व्हिडिओ पाहूया.
तेरे नाम के हर की नस्बी को सांसों के गले का हार किया, दुनिया भूली और सिर्फ तुझे, हाँ सिर्फ तुझे ही प्यार।
तर बघा मित्रांनो, प्रिव्ह्यू व्हिडिओ किती भारी झालेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही नाव एका मिनिटामध्ये एडिट करू शकता. तर मित्रांनो, ते एडिट कशी करायची हे तुम्हाला आज मी एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये शिकवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्णपणे नक्की बघा. हा व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनल फर्स्ट टाईम असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनल अशाच प्रकारे व्हिडिओ एडिटिंग शिकवलं जाते. त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ लाईक केला व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण आपली व्हिडिओ एडिटिंग कशी करायची हे पाहायला पण नक्की सुरुवात करून घेऊया.
पहिले मित्रांनो आपल्याला प्ले स्टोअर ओपन करायचे आहे. प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर सर्च बारमध्ये सर्च करायचे V N. V N search केल्यानंतर तुम्हाला व्ही एन ॲप्लिकेशन पाहायला मिळून जाईल. जर मित्रांनो पहिले तुम्ही यूज करत असाल तुम्हाला ओपन ऑप्शन पाहायला मिळून जाईल. जर तुम्ही इन्स्टॉल केलं नसेल तर तुम्हाला इन्स्टॉल ऑप्शन पाहायला मिळून जाईल. तर इन्स्टॉलवर क्लिक करायचे आहे. इन्स्टॉल क्लिक केल्यानंतर ओपन ऑप्शन पाहायला मिळून जाईल, त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. वरती तुम्हाला your project option पाहायला मिळत आहे, वरती नाव. तर त्यानंतर ते समोर तुम्हाला स्कॅनर ऑप्शन पाहायला मिळत आहे. ते आपल्याला त्या स्कॅनरवर आपल्याला ते क्लिक करावं लागणार आहे. स्कॅनरवर क्लिक करायच्या अगोदर तुम्हाला ते सांगून देतो, आपल्याला इथे स्कॅनर मी तुम्हाला दिलेला आहे, म्हणजे माझा फोटो आणि वरती त्याच्यासमोर स्कॅनर दिलेला आहे. तुम्हाला मित्रांनो समोर व्हिडिओमध्ये पाहायला मिळून जाईल. तेव्हा तुम्हाला इथे साईडलाच तुम्हाला मी आताच इथे दाखवून देत आहे की इथे तुम्हाला स्कॅनर पाहायला मिळत आहे. अशा प्रकारे लहान साईजमध्ये तुम्हाला मी आता दाखवत आहे. समोर तुम्हाला मोठेमध्ये देणार आहे. ते मोठेमध्ये दिल्यानंतर आपल्याला काय करायचं, स्क्रीनशॉट मारायचा आहे. स्क्रीनशॉट कसा मारायचा मी तुम्हाला ते सांगून देतो, कारण स्क्रीनशॉट तुम्हाला मारता येत असेल. स्क्रीनशॉट मारल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे ते व्यवस्थित ॲड करून घ्यायचं आहे. ते ॲड कसे करायचे मी तुम्हाला ते सांगून देतो. वरती स्कॅनर आहे, त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला व्ही एन कोड ऑप्शन पाहायला मिळत आहे. व्ही एन कोडचे ऑप्शन इथे तुम्हाला एक गॅलरीचे ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर व्ही एन कोड तुम्हाला अशा प्रकारे ते फोटोमध्ये आहे, ते अशा प्रकारे तुम्हाला पाहायला मिळून जाईल. तर आपल्याला या फोटोवर क्लिक करायचे आहे. तर बघा अशा प्रकारे स्कॅनर आल्यानंतर बघा अशा प्रकारे तुम्हाला ते पाहायला मिळेल. मी आवाज कमी करत आहे की ते आपलं कॉपीराईट येऊ शकते. त्यानंतर तुम्हाला इथे पाहायला मिळेल टेक लोकेशची ही जे टेम्पलेट आहे तुम्हाला इथे पाहायला मिळून जात आहे. तर आपल्याला यूज टेम्पलेट पाहायला मिळते खाली, तिथे तुम्हाला डाउनलोडचे ऑप्शनसुद्धा पाहायला मिळून जाईल. तर मित्रांनो जर डाउनलोड ऑप्शन पाहायला मिळत असेल तर डाउनलोड क्लिक करायचं आहे आणि यूज टेम्पलेट जर ऑप्शन पाहायला मिळत असेल तर यूज टेम्पलेटवर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. इथे आपल्याला काहीच एडिट करायचं काम नाही, फक्त आपले नाव तिथे टाकायचे आहे. तर नाव टाकण्यासाठी आपल्याला खाली टेक्स्ट ऑप्शन पाहायला मिळून जाईल, त्यावर क्लिक करायचं आहे आणि ते लोकेशन ऑप्शन पाहायला मिळत आहे बघा इथे, त्यावर क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपले एडिट ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर क्लिक करायचे आहे आणि ते आपल्याला हे पूर्ण कट करायचे आहे आणि ते आपल्याला नाव टाकायचे आहे. तर बघा मी माझे स्वतःचे नाव इथे टाकत आहे. तुम्ही मराठीमध्ये टाकू शकता किंवा इंग्लिशमध्ये टाकू शकता. तर मी इथे इंग्लिशमध्ये टाकत आहे आणि आपल्याला ते बरोबर क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर बघा की हे तयार होऊन गेलेलं आहे. हे तयार झाल्यानंतर आपल्याला सेव्ह करण्यासाठी वरती शेअर ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्याला जे रेझोल्युशन आहे ते आपल्याला फोर के ठेवायचे आहे आणि एफ पी एस ते आहे ते आपल्याला साठ ठेवायचे आहे आणि ते आपल्याला एक्सपोर्टवर क्लिक करून आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचे आहे. व अशा प्रकारे तुम्ही एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये आपले नाव एडिट करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला स्कॅनर आहे, तुम्हाला ते स्क्रीनवर इथे पाहायला मिळत आहे, फुल स्क्रीनमध्ये तुम्हाला ते स्कॅनर इथे पाहायला मिळत आहे. हे स्कॅनर आपल्याला म्हणजे स्क्रीनशॉट मारायचे आणि आपल्याला ते जसे प्रकारे तुम्हाला सांगितले ते आपल्याला करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. समोरचा व्हिडिओ कोणत्या टॉपिक पाहिजे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. भेटूया मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.